नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण वरण बट्टी किंवा डाळ बट्टी कशी बनवायची ते पाहणार आहे. ही बट्टी आपण अगदी इन्स्टंट पद्धतीने बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. डाळ बट्टी किंवा varan बट्टी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ घेते. आपण ही डाळ बट्टी इन्स्टंट बनवतोय गव्हाच्या पिठाची, त्यामुळे इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव कप इथं मी बारीक रवा टाकते. तुम्ही जाड रवा घेतला तर तो एकदा मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ टाकते, त्याने बट्टीला कलर खूप छान येतो आणि टेस्ट देखील चांगली लागते. तसंच त्यामध्ये मी आता काही मसाले टाकते, सुके मसाले. त्यामध्ये मी एक चमचा जिरा घेतला आहे, एक चमचा पांढरे तीळ घेतले आहे, ओवा घेतला आहे, चिमूटभर हळद घेतली आहे आणि बडीशोप घेतली आहे. याने आपल्या बट्टीला टेस्ट खूप छान लागेल. हे सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तसंच त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला यामध्ये आणि दोन चमचे तेल टाकायचं आहे. म्हणजे आपली जी बट्टी आहे ती चांगली अशी खुसखुशीत होते. हे सर्व मिक्स करायचं सुके जिन्नस आपल्याला पिठामध्ये. डाळ बट्टी खरं तर ही मक्याच्या पिठापासून बनते. गव्हाचं पीठ आणि मक्याचं पीठ मिक्स करून डाळ बट्टी बनवली जाते, पण ही आपण ही इन्स्टंट बनवतोय रवा टाकून. हे सर्व एकदा पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता इथं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. अगदी आपण चपातीला बनवतो त्याप्रमाणेच पिठाचा इथं आपल्याला असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. खूप पण सैल करायचं नाही आपल्याला. मी तर हे पीठ आहे ते मळून घेते चांगलं. हे बघा, तुम्ही इथे पाहू शकता मी हे पिठाचा गोळा आहे तो तयार करून घेतला आहे, पीठ मळून घेतलं आहे. त्यावर मी आता एक थोडंसं एखाद्या चमचा तेल टाकते आणि पुन्हा चांगलं मळून घेते तेलाचा हात लावून. हे बघा, असं मऊसूद आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं हे पीठ आपल्याला चांगलं भिजत ठेवायचं आहे. इथं मी एक पोळपाट घेतला आहे, त्यावर हे पीठ घेते. पिठाचा आपल्याला एक भाग काढून घ्यायचा आहे असा एक पोळीच्या आकाराचा, आपण पोळीसाठी जेवढा उंडा घेतो त्या आकाराचा, आणि हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. एक मीडियम आकाराची पोळी आपल्या इथं लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही पिठाचा हात लावला तरीही चालेल लाटण्यासाठी. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशी आपल्याला इथे एक पोळी लाटून घ्यायची आहे याची.
हे बघा, इथं मी एक पोळी लाटून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं, एक बाजू आहे ती अर्ध्यापेक्षा कमी बाजू ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे या प्रकारे दोन्ही साईडनी असं, आणि त्यावर एक तेलाचा हात लावून घ्यायचा आहे हलकासा. आणि त्यानंतर ही बाजू देखील आपल्याला यावर फोल्ड करायची आहे एका बाजूने, आणि याचा आपल्याला असा गोल आकार करून घ्यायचा आहे. व्हिडिओ दाखवते अगदी त्याप्रमाणे. सेम या साईडने पण तसंच करायचं आहे. थोडंसं असं मुडपून घ्यायचं आणि याचा गोल आकार तयार करून घ्यायचा. असं हळूवारपणे प्रेस करत आपल्याला याचा एक उंडा तयार करून घ्यायचा असा गोलसर. खूप पण आपल्याला असं प्रेस करायचं नाही, नाही नाही त्याचे ज्या लेअर आहे ते चांगलं पडणार नाही. या प्रकारे मी एक चाळण घेतली आहे, त्यावर आपल्याला हा उंडा आहे तो ठेवायचा आहे. मला अजून एक करून दाखवते. हलकीशा हाताने आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे इथं मीडियम आकाराची. इथे मी एक दुसरी पोळी लाटून घेतली आहे, त्यावर थोडंसं तेल लावते आणि पुन्हा जसं मी आधी सांगितलं तीच प्रोसेस आपल्या इथं करायची आहे. अर्ध्यापेक्षा अर्ध्यापेक्षा कमी भाग आपल्याला इथं फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला इथं तेल लावायचं आहे या प्रकारे, आणि पुन्हा ही बाजू यावर फोल्ड करायची अशी, आणि त्याला असा गोल गोल आकार घेऊन घ्यायचा आहे या प्रकारे. सेम बाजू दुसऱ्या बाजूने देखील करायची आहे, सेम प्रोसेस, आणि याला असा गोलसर आकार द्यायचा आहे. हलक्या हाताने द्या, नाहीतर ह्या ज्या लेयर्स आहेत त्या दाबल्या जातील आणि आपल्या बट्टीला लेयर्स पडणार नाही चांगले. या प्रकारे हे बघा, या प्रकारे मी आपल्या सगळ्या बाकीचे बट्टी आहे ते तयार करून घेते. तुम्ही पाहू शकता इथं मी सर्व बट्टे आहे आपल्या त्या तयार करून घेतल्या आहे. एका वाटीमध्ये माझ्या पाच गोळे इथं तयार झाले आहे चांगले बट्टीचे. दोन ते तीन माणसांचं जेवण यामध्ये आरामशीर होऊ शकतं. आता एका कढईमध्ये मी इथं पाणी गरम करून घेतलं आहे आणि त्यावर ही चाळण ठेवून आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटामध्ये या बट्टे चांगल्या स्टीम होतात. एक झाकण ठेवायचं त्यावर आणि मीडियम गॅसवर आपल्याला पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. एका साईडला बट्टी आपली स्टीम होते तोपर्यंत बट्टीसोबत खाल्लं जाणारं जे वरण आहे ते आपण बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये मी इथं एक मोठा चमचा तेल घेतला आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये जिरे टाकते, त्यानंतर मोहरी, आणि जिरे मोहरी आपल्याला चांगलं असं तडतडू द्यायचं आहे, फुलू द्यायचं आहे जिरे. त्यानंतर इथं मी हिरवी मिरची बारीक कापून घेतली आहे, लसूण बारीक कापून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतला आहे. जिरे चांगलं फुललं आहे, त्यामध्ये आता घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि एखादा मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि लसूण आणि जिरेची फोडणी चांगली बसली की आपल्या वरणाला खूप छान टेस्ट येते. त्यासाठी एखादा मिनटं हे चांगलं परतवायचं आहे तेलामध्ये. त्यातच कढीपत्ता टाकते मी, तो देखील तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण मिरची चांगलं इथं तेला तेलामध्ये परतून घेतला आहे. आता मी इथं डाळ घेतली आहे. रेग्युलर आपण जी वरणासाठी बनवून घेतो तशी तुरीची डाळ इथं मी एक कप शिजवून घेतली आहे आणि त्याला घोटून घेतली आहे थोडीशी हळद टाकून, ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. रेग्युलर आपण जसं वरणाला डाळ शिजवतो अगदी त्याप्रमाणेच डाळ शिजवून घेतली आहे. हे मिक्स करायचं. आपल्याला याच्यामध्ये खूप सारे असे मसाले टाकायचे नाही, नाही तर आपली बट्टीची जी मेन चव आहे ती जाते. एकदम साधंच आपल्याला इथं वरण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं. मी अजून थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकते, म्हणजे वरण आपलं खूप घट्ट होणार नाही या प्रकारे. आणि आता त्यामध्ये घेतलेले टोमॅटो आणि कोथिंबीर देखील याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. असं सिंपल फोडणीचं वरण आपल्या इथं बनवून घ्यायचं आहे आणि वरणाला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. वरण आपलं शिजते तोपर्यंत आपण बट्टी तयार झाली का ते पाहून घेऊ. इथं मी एक टूथपिक घेतली आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला ही बट्टी चेक करून घ्यायची आहे. हे बघा, टूथपिक पूर्णपणे क्लीन निघाली आहे, कुठेही याला पीठ चिटकत नाही आहे. म्हणजे आपली बट्टी आहे इथं चांगली शिजली आहे. आता मी गॅस बंद करते आणि पाच ते दहा मिनिटं याला चांगलं थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं सर्व बट्टी मी ताटामध्ये काढून घेतली आहे. आता आपल्याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग हिचे आपण काप पाडून घेऊ. बट्टी आपली इथं चांगली थंड झाली आहे. आता हिला आपण कट करून घेऊ. त्यासाठी इथं मी मधोमध असे कट पाडून घेते त्याचे. हे बघा, खूप छान आपली बट्टी स्टीम झाली आहे. तुम्ही लेयर पाहू शकता आणि हे तळल्यानंतर अजून मोकळे होणार आहे. हे बघा, मी बाकीचे बट्टी पण आपली कट करून घेते.
असं चार भागांमध्येच आप-, आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे अजून दोन भाग करू शकता, जर तुम्हाला खूप मोठी वाटत असेल तर. या प्रकारे मी आपली बाकीची सगळी बट्टी आहे ती कट करून घेते. सर्व बट्टी इथं मी कट करून घेतली आहे. आपलं वरण देखील तयार आहे. आता आपण बट्टीला तळून घेऊ. तेल इथं मी मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला हे जे आपण तयार करून घेतलेल्या बट्ट्या आहे त्या तळून घ्यायच्या आहे. एक एक करून मी सर्व बट्ट्या सोडून घेते तेलामध्ये. मध्यम आचेवर आपल्याला एक चार दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला हे बट्टे आहे ते चांगल्या तळून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता तेलात सोडल्यानंतर आपल्या याच्या लेयर्स आहे त्या अशा मोकळे व्हायला सुरुवात झाली आहे. मध्यम आचेवर आपल्याला ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. सोनेरी रंगावर ह्या चांगल्या अशा तळून घ्यायच्या आहे, सोनेरी लालसर रंगावर. हे बघा किती छान याच्या लेयर सुटत आहे तेलामध्ये. हे बघा एक दोन ते तीन मिनिटांमध्ये मी आपले ह्या बट्टे आहे ते चांगल्या तळून घेतले आहे. याच कलरवर आपल्याला तळायचे आहे, खूप पिवळसर नाही आणि खूप लालसर देखील नाही. हे बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान लेयर पडले आहे आपल्याला बट्ट्यांना. याच प्रकारे मी आपले बाकीचे बट्टे आहे त्या देखील तळून घेते. तेलामध्ये बसतील तेवढ्या बट्ट्या तुम्ही एका वेळेस तळू शकता. दोन ते तीन मिनिट लागतात, खूप वेळ लागत नाही बट्ट्या तळण्यासाठी. दुसरी बॅच देखील मी इथं तळून घेते आता. हे बघा इथं दुसरी बॅच देखील आपली तळून तयार होते. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये बट्टे टाकल्यानंतर त्याचे लेयर्स आहे किती छान सुटले आहे. हे बघा आधी जरी दिसत नसले तरी तेलामध्ये सोडल्यानंतर त्याचे लेयर्स सगळे मोकळे होतात. तुम्ही पाहू शकता छान दिसतंय. याला देखील मी हलक्याशा सोनेरी रंगावर तळून घेते.
हे बघा, एक ना एक बट्टीचे छान लेयर सुटले आहे. खूप छान होते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय. तुम्ही याच्या लेयर्स पाहू शकता किती छान सुटले आहे. सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याची तिसरी बॅच आहे ती देखील मी तळून घेते आता. हे बघा, इथे आपली ही दुसरी बॅच देखील इथं तळून झाली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा, हे बघा, इथं आपली ही बट्टी आहे ती तयार झाली आहे. इंस्टंट बट्टी आपण याला म्हणू शकतो. खरं तर ती मक्याच्या मका आणि गहू मिक्स करून त्या पिठाची बनवली जाते, पण आपण ही इन्स्टंट बनवली आहे. किती छान दिसते तुम्ही पाहू शकता. चवीला देखील अगदी खूप छान झाली आहे. इथं वरण देखील खाण्यासाठी तयार आहे. हे वरण आपल्याला अगदी साधंच करायचं आहे, जसं मी दाखवलं त्याप्रमाणेच करायचं आहे. तुम्ही जर खूप मसाले वगैरे टाकले यामध्ये तर आपण जे बट्टीमध्ये सुके मसाले टाकले आहे त्याची टेस्ट कमी होते बट्टीची, त्यामुळे वरण साधंच करायचं आहे. आणि बट्टी इथे आपली तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर ते त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही इथे पाहू शकता आपली बट्टी आहे ती किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार झाली आहे. हे बघा, खुसखुशीत देखील झाली, खुसखुशीत देखील झाली आणि कुरकुरीत देखील आहे. वरून कुरकुरीत आहे आणि आतमधून अशी मस्त खुसखुशीत आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.